नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय येथे प्रॅक्टिस करत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये हक्क सोडपत्र रद्द करता येते का या संदर्भात थोडंसं पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आईवडिलांचं निधन होतं त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा येतो, जे काय निधन झाल्यानंतर सुरुवातीचे दहा ते बारा दिवस जातात आणि तलाट्यांच्याकडे सांगितलं जातं किंवा घरातली जी कर्ती व्यक्ती असते ती मालमत्तेला नावं लावण्यासाठी किंवा वारस लावण्यासाठी हालचाली चालू होतात. आणि अशावेळी जर एकत्र कुटुंब असेल आणि त्यामध्ये आईवडिलांचं निधन झाल्यानंतर भाऊ बहीण दोन किंवा भाऊ दोन असतील किंवा बहिणी दोन असतील, अशी मुलं जर चार मुळं असतील आणि जर एखाद्या बहिणीचं लग्न झालेलं असेल किंवा एखाद्या बहिणीचं लग्न झालेलं नसेल, अशावेळी जे काय त्या आईवडिलांना अपत्य असतात, मुली असतील किंवा मुलं असतील, तर त्यावेळी त्या सर्वांची वारस म्हणूनही त्या मालमत्तेला, वडिलोपार्जित मालमत्तेला नावांची नोंद होत असते. सदरची नावाची नोंद होत असताना काही केसेसमध्ये असा प्रकार दिसून आलेला आहे, बहिणींची लग्न झाली म्हणून भावानी आपली स्वतःची फक्त नावं लावलेली आणि त्या पद्धतीनं तहसील कार्यालयात किंवा तलाठी कार्यालयात चुकीच्या पद्धतीनं अफिडेविट घालून सदर मालमत्तेस आम्ही भाऊ भाऊच दोघं वारस आहोत असं चुकीचं अफिडेविट दिलेलं आहे. त्यावेळी बहिणींना हक्क मिळणार का नाही त्या संदर्भात माझा व्हिडिओ सेपरेट आहे, तो पाहावा मित्रांनो. आपण आता विषय चालला आहे तो हक्क सोडपत्र रद्द कसं करायचं. समजा आई वडिलांचं निधन झालं आणि बहिणी निधनाच्या कार्यक्रमासाठी किंवा बाराव्या दिवसासाठी आल्या आणि च्या भावनेच्या भरात किंवा फसवून किंवा कुठल्या गोष्टींचं आमिष दाखवून जर बहिणींचं हक्क सोडपत्र करून घेतलेलं असेल तर सदरचं हक्क सोडपत्र बहिणींना रद्द करून घेता येतं. त्यासाठी काही प्रोसिजर आहेत, त्या प्रोसिजर जर मेहरबान कोर्टाच्या पद्धतीनं पूर्ण केल्या तर असं हक्क सोडपत्र रद्द करता येतं. त्यासाठी मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जे काय हक्क सोडपत्र करून दिलेलं आहे त्याचे सात बारा उतारे, फेरफार उतारे काढणं गरजेचं आहे. समजा तुम्ही हक्क सोडपत्र करून दिलेलं आहे, परंतु ज्यावेळी हक्क सोडपत्र करून दिलं त्यावेळी त्या हक्क सोडपत्रामध्ये ज्या काय अटी घातलेल्या असतात किंवा कोणतेही ग्राउंड घातलेले आहेत ते पाहणं गरजेचं आहे. कारण हक्क सोडपत्र तुम्ही मेहरबान कोर्टाकडून रद्द करून मागत असता त्यावेळी तुम्ही हक्क सोडपत्र करून देते त्या मजकूरमध्ये हक्क सोडाच्या काय काय लिहिलं आहे हे फार महत्त्वाचं ठरत असतं. काही अशा केसेसमध्ये बहिणीकडून हक्क सोडपत्र अशा अटीवर लिहून घेतलं होतं की शिक्षणाचा, पालनपोषणाचा, तसेच महिन्याला तुला एक ठराविक हप्ता देण्याचा म्हणजे मासिक पोटगी देण्याचा, अशा पद्धतीनं भावानं बहिणीचं हक्क सोडपत्र करून घेतलं होतं. सदरची केस ही नाशिक जिल्हा कोर्टात चाललेली होती. तर त्यामध्ये त्या बहिणीनं भावाविरुद्ध कोर्टामध्ये केस दाखल करून जिल्हाधिकारी यांच्याकडे केस दाखल करून सदर केसचा निकाल जिल्हा जिल्हाधिकारी यांनी भय भावानं आपली जबाबदारी पाळलेली नव्हती हे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास असलं. त्यावेळी त्यांनी भावाला सांगितलं की तुम्ही तिचा पालनपोषणाचा कोणताही खर्च बघितलेला नाही, त्याचबरोबर तुम्ही तिला मासिक खर्चासाठी जी रक्कम देतो म्हटलं होता ती पण दिलेली नाही. त्यामुळं मेहरबान कोर्टानं जिल्हाधिकारी साहेब यांनी सदरचं हक्क सोडपत्र रद्द केलेलं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीनं जर तुमच्या बाबतीत दडपण करून किंवा कोणत्याही प्रकारचं आमिष दाखवून जर हक्क सोड नोंदणी करून घेतलेलं असेल तर ते हक्क सोडपत्र तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये योग्य पद्धतीनं दावा दाखल करून हक्क सोडपत्र करून घेऊ शकता. त्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी तुम्ही फेरफार काढताय त्यावेळी फेरफार केलेली नोंद ही तारीख बघा आणि त्या तारखेपासून तुम्ही तुम्हाला ही सदरची घटना तुमची नावं नाहीत किंवा तुम्ही फेरफार रद्द करत असताना सदर किती दिवस मुदत झाली आहे हे पहा, त्याला लिमिटेशन ॲक्टची बाधा येत असते. मित्रांनो, ज्यावेळी हक्क सोड दिलं आणि त्यानंतर तुम्ही तीन वर्षाच्या आत हक्क सोड करून घेणं हे कायदेशीर बंधनकारक आहे. समजा तीन वर्षापेक्षा जास्त जर कालावधी झालेला असेल, काय होतं एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये मुलींची लग्न झाल्यानंतर ज्यावेळी भाऊ एखादा शेती विकायला काढतो त्यावेळी बहिणींच्या तोंडाला पाणी सुटतं किंवा हक्क सोडून करून दिलेलं असतं, पाणी सुटतं असं म्हणणार नाही, पण त्यांचा कायदेशीर हक्क त्यांनी सोडून दिल्यानंतर सुद्धा भावाकडं काहीतरी अपेक्षा असते. अशा वेळी त्या बहिणीला त्यामध्ये हिस्सा मागायचा असेल तर मेहरबान कोर्टाकडून रीतसर ती मागू शकत असते, परंतु हक्क सोड करून दिल्यानंतर तीन वर्षाच्या आत ती दावा दाखल करू शकते. अन्यथा तिला तीन वर्षेनंतर जास्त दिवस झाला असेल तर विलंब माफीचा अर्ज मेहरबान कोर्टामध्ये दाखल करावा लागत असतो. सदरचा विलंब माफीचा अर्ज सुरुवातीला मेहरबान कोर्टामध्ये लिगल प्रोसेसप्रमाणे चालू राहतो. त्यानंतर सदरचा अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यावेळी तुमच्या मेन दाव्याला सुरुवात होते आणि त्यानंतर तुम्हाला हक्क सोडू करून मिळत असते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.